Good morning. कसे आहात मंडळी? आपल्या कोकणात आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप सुंदर अशी झोप लागली आहे आणि असं या सुंदर वाडीतनं फिरतोय ते समुद्राकडे जाण्यासाठी. गुहागरात संध्याकाळी 6 वाजता पोचलो. जोगाजींकडे जेवणासाठीचं विचारणा केली, पण जोगाजींकडे कसं आहे, संध्याकाळी 5 वाजता ते शेवटची ऑर्डर घेतात. आम्ही 6 वाजता पोचलो होतो, आम्हाला ऑर्डर द्यायला उशीर झाला, पण ठीक आहे. काल रात्री त्या अन्नपूर्णामध्ये जेवलो, आपल्या खातूनचं जे हॉटेल आहे ना तिथे. आणि आता आज सकाळी आता आवरणार आहे आणि इथून निघणार आहे. पहिलं श्री व्याडेश्वराचं दर्शन घेतोय, दुर्गादेवीच्या मंदिरातही जाणार आहे आणि मग चिपळूणला परशुरामाच्या मंदिरात जायचं आहे. असा आजचा प्लॅन आहे. हा पुढचा प्रवास कसा होतोय सर्वाची माहिती तुम्हाला व्लॉगमध्ये देईनच. सुंदर असा चहा पिऊया, आंघोळ करतो, बाकीची माहिती पुढच्या प्रवासात. Bye bye. आंघोळीची तयारी बघा कोकणातली ही. आपल्याकडे पूर्वी गावाकडे बंब असायचं, तसाच काहीसा हा प्रकार आहे, फक्त थोडं मोठ्या प्रमाणात जर पाणी हवं असेल बऱ्याच लोकांना. मंडळी, ही आहे गुहागरमधल्या खऱ्यांची ओसरी. काल रात्री इथं आमचा मुक्काम होता. अत्यंत स्वच्छ नीटनेटका असा हा परिसर आहे.
नमस्कार.
गुड मॉर्निंग, सुप्रभात.
झाली झोप झाली ना?
का अजून
सांगितलं तरी 15 मिनिटांनी झोपेल.
घ्यायचं
<laughs>
आपण त्याच्याच साठी आलोय.
ते करायचं, आराम करायला झालं.
आता झोपलाय.
झोप लागली का पण व्यवस्थित तुला?
हे बघा, ओरडीचा जिना बघा.
मस्त झोप झाली.
चहावरच्या गप्पा झाल्यानंतर मग माझी आंघोळ केली आणि मग मी ब्रेकफास्ट करण्यासाठी आलो. वा वा वा, इथेच आहे का?
या
मला वाटलं अजून पुढे आहे का.
बरोबर घरच्यासारखं आहे
माझ्यासमोरच ठेवलं, त्याला वाटलं जास्त राहणार आहे.
<laughs>
सुंदर.
मला नको थालीपीठ.
कुणालाही मग काही द्या, सुरू करा आता. मला सांगा,
लहान मुलांना देतात.
द्या
सुख म्हणजे नक्की काय असतं?
आता सगळ्यांचेच मी लहान आहे.
ते गाणं परफेक्ट आहे ना?
हा द्या द्या. उन्हात ठेव, उन्हात फोटो काढतो, छान येईल फोटो.
वा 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 वा.
पोहे, साधे पोहे पण छान होते.
आधी इकडे घे. त्याच्यात एक फोटो काढू.
त्यांना काढायचं ना.
नाही नाही, काढ काढ, फोटो काढ, फोटो काढ.
तूप ठेव ना शेजारी ठेव.
तूप घालू का?
मी आपलं शूट करतो.
घ्या.
आपण एकदम वाळवंटातनं आला सारखं आपलं झालंय.
हो, वाळवंटात आल्यासारखं आहे.
एक संपले की एक प्लेट. खूप सुंदर असा ब्रेकफास्ट झाला होता आणि आता इथून आमची निघायची वेळ झाली. ओसरीमधनं आता आम्ही निघणार आहोत श्री दुर्गादेवीच्या मंदिरात जाण्यासाठी. दुर्गादेवीचं मंदिर इथून अगदी 100-200 मीटर अंतरावरती आहे. थोड्याच वेळात आम्ही मंदिराच्या परिसरात आलो. मित्रांनो, मंदिराचा जो परिसर आहे, दुर्गादेवी मंदिराचा परिसर अत्यंत सुंदर आहे. एका खूप सुंदर निसर्गरम्य अशा ठिकाणी हे मंदिर वसलेलं आहे. मंदिराकडे जाण्यासाठी एक 15-20 पायऱ्या आपल्याला थोड्याशा उतराव्या लागतात किंवा मंदिराच्या पाठीमागच्या दारातून जर आपण आलो तर आपण थेट मंदिराच्या आवारात पोहोचतो. मित्रांनो, या दुर्गादेवीबद्दल एक खूप सुंदर अशी कथा आहे. अशी कथा सांगितली जाते की दुर्गादेवीचं लग्न हे परळीच्या वैद्यनाथांशी ठरलं होतं आणि त्यासाठी ती इथून निघाली. परळीचे वैद्यनाथ हे वेळेत लग्नाच्या ठिकाणी येऊ शकले नाहीत म्हणून ती रुसली आणि मग तिनं अंबाजोगाईत मुक्काम केला. आणि अंबाजोगाईमध्ये जी आपण योगेश्वरी देवी पाहतो तीच ही दुर्गादेवी. श्री दुर्गादेवीचं खूप सुंदर असं दर्शन घेतलं आणि मग इथून आम्ही निघालो ते आता गुहागरला जाण्यासाठी. गुहागरमध्ये श्री व्याडेश्वराचं मंदिर आहे आणि आता व्याडेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही जातोय. श्री दुर्गादेवीचं मंदिर ते श्री व्याडेश्वराचं मंदिर यामध्ये 1-1.5 किलोमीटरचं अंतर आहे. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला आपल्या गाड्या उभ्या करण्यासाठी एक छोटी जागा आहे. तिथं आम्ही गाडी लावली आणि मग श्री व्याडेश्वराचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात आलो.
श्री व्याडेश्वराचं खूप सुंदर असं दर्शन घेऊन आता आम्ही निघतोय पुण्याला. वाटेत आमचा एक मित्र आहे इथं, मढाळ म्हणून एक गाव आहे, तिथं जाणार आहोत. चव्हाण नावाचा आमचा एक मित्र आहे, त्याला भेटणार. गुहागरपासून साधारण 25-26 किलोमीटर अंतरावरती मार्गताम्हाणे नावाचं एक गाव आहे आणि या गावाच्या अर्ध्या किलोमीटर अलीकडे उजव्या हाताला एक रस्ता आतमध्ये जातो मढाळ या गावाकडे. या मढाळमध्ये चव्हाणवाडी आहे, जिथं आमचा हा मित्र राहतो. पुण्यातून इथं येऊन या चव्हाणवाडीमधल्या माळरानावरती आमच्या या मित्रानं नंदनवन फुलवलंय. शेतीमधले बरेच प्रयोग त्याने इथं यशस्वीरित्या पार पाडलेले आहेत. हा उत्तम एडिटर आहे, माहिती का?
हे निळं कलिंगड बरं का, आपला
Film editing.
हो, फिल्म एडिट.
केळी.
DSKच्या ज्या काही तू जाहिराती वगैरे बघितलेल्या आहेत ना, ते सगळे यानं केलेले आहेत एकेकाळी.
ते सगळे घराला घरपण देणारे माणसं.
हां, ते सगळे हीच माणसं आहेत ती.
दादा, हे कुठलं फळ आहे?
हे कलिंगड तैवानचं आहे
बस बस तेवढंच
आणि हे इथं आपण कोकणात ग्रो करतो.
अरे वा.
सावलीत थांब इथं.
जा ना तिथून तोडा ना. हा कलर येते.
हे बघ, हे वेगळे आहेत, हे लाल आहेत, हेच आहेत.
नाही नाही, हेच आहे.
नाही, एकच द्या, एकच मला चवीला.
नाही, खा ना, खा ना, घ्या घ्या घ्या, सगळे घ्या
नाही नाही, सगळे
ठेव आता, त्यांना आणले तोडून तर ठेव दे.
घ्या घ्या सगळे घ्या. नाही,
हे घ्या. अहो दादा.
तो खराब आहे, हा खराब आहे.
कसं खायचं हे?
हे घ्या.
तसंच आवडलं का? सुंदर आहे.
सुंदर. फलाहार आहे हा.
हम्म, हम्म, हम्म.
काय रस आहे की नाही?
आणि अशा रीतीनं आमच्या मित्राला भेटलो, त्याच्या इथल्या बागेतील वेगवेगळ्या विविध फळांचा आस्वाद घेतला, पिवळं कलिंगड खाल्लं आणि आता इथून बाहेर पडायचा निर्णय घेतला. आता आपल्याला जायचंय ते चिपळूणपर्यंत.
सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ मारा, फुल टर्न, फुल टर्न मारा.
इथून निघेपर्यंत दुपारचे 2:15 वाजले होते आणि आता अजून एक तासाचा आमचा प्रवास होता. आता आपण जाणार आहोत श्री परशुरामाच्या मंदिरात आणि त्यासाठी आपल्याला चिपळूण शहराच्या अलीकडनं डाव्या हाताला वळायचंय आणि वसिष्ठी नदी ओलांडून समोर मुंबई गोवा महामार्गावरती जायचंय. मुंबई गोवा महामार्गावरनं म्हणजे परशुरामाच्या घाटातनं आपल्याला प्रवास करायचा आहे. तो काही अंतर आपण प्रवास केल्यानंतर परशुराम घाटामधूनच उजव्या हाताला आपल्याला वळायचं आहे. डाव्या हाताला आपल्याला वसिष्ठ नदी दिसते आणि उजव्या हाताला जो डोंगर आहे त्या डोंगरामध्ये वरच्या बाजूला श्री परशुरामाचं मंदिर आहे. मंडळी, श्री परशुराम मंदिराकडे जाणारा रस्ता देखील खूप छोटा आहे, अरुंद आहे. आपण सुरुवातीला जेव्हा गावात प्रवेश करतो तेव्हा रस्ता बऱ्यापैकी मोठा आहे, पण गावात येताच आपल्याला या डाव्या बाजूला वळायचं आहे आणि इथून रस्ता छोटा होतो. थोड्याच वेळात आम्ही मंदिराच्या आवारात पोचलो. या अशा 25 एक पायऱ्या चढून वरती येतो तेव्हा आपण मंदिराच्या प्रांगणात पोचतो. मित्रांनो, पूर्वी इथं चित्रीकरणाला परवानगी होती, पण सध्या इथल्या देवस्थान प्रशासनानं निर्णय घेतला की मंदिराच्या आतील भागातलं कोणतंही चित्रीकरण करू देत नाहीत. श्री परशुरामाचं खूप छान असं आम्हाला दर्शन लाभलं, दर्शन घेतलं आणि मग इथून आम्ही बाहेर पडलो. मित्रांनो, आम्ही आलो होतो ती तारीख होती 7 एप्रिल आणि 29 एप्रिलला श्री परशुराम जयंती आहे आणि त्याचीच तयारी या मंदिरात मोठ्या प्रमाणात चालू होती. मंडळी, परशुराम मंदिरातून निघेपर्यंत दुपारचे 3:45 वाजले होते आणि आता आम्हाला एक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा होता. निर्णय आम्हाला हा घ्यायचा होता की आता पुण्याला जाण्यासाठी कोणत्या मार्गाचा वापर करायचा आहे. आमच्याकडे पर्याय दोन होते. परशुराम मंदिरातून एकतर आम्ही चिपळूणमध्ये उतरून तिथून कुंभार्ली घाटातून वरती उमरजकडे यायचं आणि उमरजमधनं मग पुण्याला जायचं. आणि दुसरा पर्याय होता की इथून सरळ कशेडी घाट ओलांडायचा, नवीन बोगदा जो झालाय तो बघायचा, तिथून पोलादपूरला जायचं आणि मग पोलादपूरमधनं उजवीकडे वळून महाबळेश्वरमध्ये जायचं आणि महाबळेश्वरमधून पाचगणी वाई असं करून पुण्याला जायचं. शेवटी एकमत ठरलं की आता आपण महाबळेश्वर मार्गे जाऊया. त्याची दोन कारणं होती. त्यातलं पहिलं कारण हे आहे की मंडळी, आपल्याला सर्वांना कोकणामध्ये येण्यासाठी म्हणजे पुण्यातून खास करून ज्यांना यायचं आहे त्यांना तीन रस्ते माहिती आहेत. एक तर आपण ताम्हिणी मार्गे कोकणात येतो किंवा बोर वरंद्यातून खाली आपण महाडकडे येतो, किंवा तिसरा रस्ता जो आहे तो वाई पाचगणी महाबळेश्वर करून पोलादपूरमध्ये खाली उतरतो आणि मग हे सर्व रस्ते मुंबई गोवा महामार्गाला जुळतात.
यातल्या पहिल्या रस्त्याचा वापर आपण या सिरीजच्या म्हणजे कोकण ट्रिपच्या सुरुवातीलाच केला होता. आपण पुण्यातून निघून ताम्हिणी घाटातले सर्व सुंदर रस्ते बघितले होते आणि ताम्हिणी घाट ओलांडून माणगाव आणि मग मंडणगड मार्गे अंजरल्याला गेलो होतो. त्यामुळं ते रस्ते आपण बघितलेत. आता आज आपण चिपळूण मार्गे पोलादपूर आणि मग पोलादपूरमधनं महाबळेश्वरमध्ये जाणार आहोत. कशेडी घाटातल्या या रस्त्यानं प्रवास करण्याचं दुसरं मुख्य कारण होतं म्हणजे इथं नुकताच तयार झालेला बोगदा. या बोगद्याबद्दल, या मार्गाबद्दल बऱ्याच जणांकडून ऐकलेलं होतं आणि आज ह्या बोगद्यातून ह्या रस्त्यावरनं प्रवास करण्याचा योग आला होता, तो चुकवायचा नव्हता, म्हणून पण आम्ही इथून पोलादपूरकडे जायचा निर्णय घेतला होता. परशुराम मंदिरापासून कशेडी घाटातला हा बोगदा साधारण 60 किलोमीटर अंतरावरती आहे आणि त्यासाठी आपल्याला 1 तासाचा प्रवास करावा लागतो. कशेडी घाटात तयार केलेल्या या बोगद्यामुळे या भागातून प्रवास अत्यंत सुखकर होणार आहे. मित्रांनो, पूर्वी आपण ह्याच कशेडी घाटाबद्दल नेहमी बातम्या ऐकायचो, खास करून पावसाळ्यात जेव्हा इथं दरड कोसळायची आणि मग वाहतूक कोंडी व्हायची. आता या बोगद्यामुळं दरड कोसळण्याची भीती आता उरलेली नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे पूर्वी जिथं आपल्याला हा भाग पार करायला किंवा इथून प्रवास करायला 45 ते 50 मिनिटं लागत असे, तिथे आता अवघ्या 10 मिनिटात आपण कशेडी घाट पार करून पलीकडच्या बाजूला पोहोचतो. बोगदा पार केल्यानंतर अवघ्या 12-13 किलोमीटर अंतरावरती पोलादपूर आहे आणि पोलादपूरच्या चौकात पोहोचेपर्यंत इथून आपल्याला अवघे 10 मिनिटं लागतात. मुंबई गोवा महामार्ग सोडून पोलादपूरकडे येण्यासाठी आपल्याला डाव्या हाताचा जो सर्व्हिस रोड आहे तो घ्यायचा आहे आणि या सर्व्हिस रोडवरनं आपण वरती पोलादपूरचा जो चौक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, त्या चौकात आपण पोहोचतो आणि तिथून सरळ आपण जेव्हा जायला सुरुवात करतो तो रस्ता महाबळेश्वरकडे जातो. पोलादपूरची बाजारपेठ ओलांडून आपण पुढे जायला लागतो आणि थोड्याच वेळात आपला प्रवास सुरू होतो तो महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या घाटातनं. महाराष्ट्रातला सर्वात लांब पल्ल्याचा जो घाट आहे, म्हणजे ज्याचं अंतर 40 किलोमीटर आहे, ज्याची सुरुवात रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूरमधनं होते आणि सातारा जिल्ह्यातल्या महाबळेश्वरमध्ये समाप्त होते, अशा या आंबेनळी घाटातून आपला प्रवास सुरू होतो. या घाटामध्ये थोड्या थोड्या अंतरावरती असलेली नागमोडी वळणे ही चालकाच्या कौशल्याचा कस पणाला लावते.
सध्या आंबेनळी घाटात रुंदीकरणाची कामं सुरू आहेत आणि पावसाळ्यापूर्वीची पण काही कामं सुरू आहेत. त्यामुळे ह्या पावसाळ्यामध्ये आपल्याला घाट बऱ्यापैकी मोठा रुंद झालेला दिसणार आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की पावसाळ्यामध्ये महाराष्ट्रातील ह्या घाटांमध्ये देशभरातनं पर्यटक येत असतात. इथं या 40 किलोमीटरच्या टप्प्यामध्ये असंख्य छोटे मोठे धबधबे पाहण्यासाठी, त्याचा आनंद घेण्यासाठी, वर्षाविहारासाठी पर्यटकांची या भागात गर्दी असते.
तुझ्यावर रागवतो? मग मग काय नंदा, हो की नाही?
रागवतो.
या 40 किलोमीटर प्रवासातला सगळ्यात सुवर्ण क्षण म्हणजे इथून प्रवास करत असताना दिसणारा भव्य पराक्रमी प्रतापगड. मंडळी, या आंबेनळी घाटातून जसं आपण वरती महाबळेश्वरकडे यायला लागतो तसा उजव्या हाताला आपल्याला हा भव्य प्रतापगड दिसतो आणि जसं एक एक वळण पार करत पुढे येतो तसा प्रत्येक वळणावरती आपल्याला प्रतापगडाची भव्यता ही जाणवायला लागते. घाटातून दिसणारी प्रतापगडावरची असलेली बुरुज, तटबंदी ही आपल्याला त्याच्या दिमाखाची, त्याच्या अस्तित्वाची जाणीव करून देते. प्रतापगड हा फक्त गड नाही आहे, तर तो आपल्या अस्तित्वाचा मोठा आरसा आहे. या आरशात जेव्हा आपण झाकून बघतो तेव्हा आपल्याला आपला इतिहास दिसतो आणि या इतिहासात झालेले घडलेले पराक्रम या प्रतापगडाच्या आरशामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
सातारा जिल्हा चालू झाला.
किल्ले प्रतापगड.
हे बघ इथे किल्ले प्रतापगड प्रवेशद्वार.
अरे वा.
प्रतापगड ओलांडून आपण महाबळेश्वरकडे यायला लागतो. घनदाट झाडी आपलं स्वागत करते आणि मग आपल्याला चाहूल लागते ते इथल्या हवेत असलेल्या थंडाव्याची. काही वेळापूर्वीच आपण कोकणाच्या परिसरात प्रवास करत असताना घामाघूम झालो होतो आणि त्यानंतर महाबळेश्वरमध्ये एक छान सुंदर आल्हाददायी वातावरण होतं. पोलादपूरचा घाट समाप्त होतो आणि मग आपण दाखल होतो ते महाबळेश्वरमध्ये. आणि मग इथून थोडं पुढं गेल्यावरती आपल्याला रस्त्याच्या उजव्या बाजूला महाबळेश्वरमधील मध उत्पादक सहकारी संस्थेचं आउटलेट दिसतं. मी इथं आलो त्यावेळेस मला अशी माहिती मिळाली की महाबळेश्वरच्या आसपास असलेल्या जंगलामध्ये वेगवेगळे जे वृक्ष आहेत किंवा जी विविध प्रकारची वनस्पती या जंगलांमध्ये आढळते त्या त्याप्रमाणे इथं वेगवेगळ्या प्रकारचे मध आपल्याला उपलब्ध होतात.
त्याचसोबत इथे मधाचा वापर करून तयार केलेले आईस्क्रीम देखील आपल्याला मिळते अशी मला इथं माहिती सांगण्यात आली. इथून महाबळेश्वरात दाखल होईपर्यंत संध्याकाळचे 6:30 वाजले होते आणि आता सर्वांना वेध लागले होते ते घरी परतण्याचे, पुण्याला जाण्याचे. म्हणून आम्ही महाबळेश्वरात फार वेळ न थांबता इथून थेट आता पुण्याला निघायचं ठरवलं. पण महाबळेश्वरात जरी थांबलो नाही तर महाबळेश्वरपासून पुढे 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या मॅप्रो गार्डनला मात्र आवर्जून थांबणं होतंच. मित्रांनो, मॅप्रो गार्डनला थांबण्याची 2-3 कारणं आहेत. त्यातलं प्रमुख कारण म्हणजे इथं असलेले स्वच्छ वॉशरूम्स. दुसरं कारण असं आहे की आपण कोकणातून जेव्हा इथं वरती येतो तेव्हा एक मोठं अंतर पार केलेलं असतं. 40 किलोमीटरचा घाट ओलांडून जेव्हा वरती येतो तेव्हा महाबळेश्वर नंतर 12 किलोमीटरवरती असलेले मॅप्रो गार्डन एक आयडियल पिट स्टॉप आहे. आणि तिसरं कारण असं आहे की इथं असलेलं त्यांचं जे रेस्टॉरंट आहे, इथं मिळणारे पिझ्झा, बर्गर, ice creams, milkshakes हे फेमस आहेत. त्यामुळं पण आपण इथं थांबू शकतो. मंडळी, मॅप्रो गार्डनमधनं निघेपर्यंत रात्रीचे 8 वाजले होते आणि आता आम्ही वाईचा पसरणी घाट उतरायला सुरुवात केली. तर मंडळी, असा होता आमचा हा मागील 3 दिवसांचा प्रवास. कोकणात जाऊन 2 दिवस सुखाचे आनंदाचे घालवून खूप सुंदर आठवणी घेऊन आम्ही पुण्याला सुखरूप पोचलो. आता लवकरच भेटूया पुढच्या प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.